सावेडी हडको परिसरातील गुरुकृपा कॉलनीमध्ये काही रहिवाशांना जाणून बुजून या भागात नव्याने होणाऱ्या ड्रेनेज लाईन प्रणालीमधून वगळण्यात आलंय. याबाबत मनपा अभियंता आणि ठेकेदारांना सांगूनही याकडे दुर्लक्ष करण्यात आलंय. माझा बंगला आणि आणखी एक अपार्टमेंट या ड्रेनेज लाईन प्रणालीपासून वगळले गेले आहेत, जे अत्यंत अन्यायकारक आहे. आम्ही नागरिक म्हणून योग्य स्वच्छता आणि स्वच्छतेसाठी ड्रेनेज प्रणालीचा हक्क मिळवण्यास पात्र आहोत. आम्ही इतर नागरिकांसारखेच कर आणि करदाखले देत आमच्या शहराच्या विकासात योगदान देत आहोत. तरीही आमच्या मालमत्तांना या प्रणालीपासून वगळणं असमाधानकारक आणि भेदभावकारी आहे. ड्रेनेज प्रणाली स्थापित केल्यानंतर महापालिका त्या ठिकाणी रस्ता बांधण्याचा विचार करत आहे. परिणामी आमच्या संपत्त्यांसाठी ड्रेनेज प्रणालीला जोडणं भविष्यात अत्यंत कठीण होईल आणि कदाचित अशक्यही होईल. त्यामुळं नागरिकांना भविष्यात मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागेल आणि सरकारी निधीचा अपव्यय होईल. मनपा अधिकाऱ्यांनी याबाबत तातडीनं कार्यवाही करण्याची मागणी येथील रहिवासी करत आहेत.
नमस्कार, मी दीपक सुरेश रणभोर बोलतो. वय माझं बासष्ट, ज्येष्ठ नागरिक. ड्रेनेज लाईनपासून मला वंचित ठेवण्यात आलेलं आहे. याच्याकरता मी अ, अ, अभियंता साहेब पारखे साहेबांना फोन केला. फोन केल्यानंतर ते दुसऱ्या दिवशी मी अकरा वाजता येतो त्या पद्धतीने ते काय आले नसल्यामुळे मी त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांची मुलाखत भेटलो. त्यांना भेटल्यानंतर त्यांच्याशी चर्चा केली की सर म्हटलं माझी अशी अशी आहे, इथं लाईन नाही आहे. तर त्यांनी मला असं सांगितलं की एवढ्या लाईन तेवढाच निधी मंजूर होता, तेवढं काम झाले, तुमच्या इथं काही निधी मंजूर नाही आहे. मग मी सरांना सांगितलं, सर मग मी माझी एक लेखी अर्ज हरकत घेतो आहे त्याच्यामध्ये, कारण ड्रेनेज लाईन झाल्यानंतर त्यानंतर रोडचं काम होणार आहे, तर मला ह्याच्यापासून तुम्ही वंचित ठेवून राहिलेले आहात. आणि मी पालिकेचा कमीत कमी पंचवीस तीस वर्ष सर्व्हिस करून रिटायर झालेला कर्मचारी असून मला न्याय मिळावा, तसं एक निवेदन मी माननीय खासदार लंके साहेब यांच्या ऑफिसमध्ये सुद्धा देऊन आलेलो आहे. तरी मला न्याय द्यावा ही नम्र विनंती आणि या याची कारवाई करावं आयुक्तांनी, आयुक्त साहेबांनी. हां, याच्याबद्दल मा मी स्वतः आजारी असतो, मला बी पी शुगरचा त्रास आहे, त्याच्यामुळं मला मानसिक ताण हा फार होऊन राहिलेला आहे. तरी आयुक्तांनी लक्ष घालून इथे ही ड्रेनेज लाईन टाकून मगच ते डांबरीकरण करावं ही विनंती.